हा तुमचा आम्ही नवरदेव हा जो ट्रेलर आहे आम्ही बघितला, तर बघितल्यावर असं एक जाणवलं की शेतकरीची यश अवस्था आहे आणि ती तुम्ही दाखवताय, ते एकदम मनाला भेटतंय. तर ह्याच्यामध्ये जे तुमचं जे कॅरेक्टर आहे एकदम मनाला भेटण्यासारखं आहे. ते तुमचं तुम्ही काय सांगा?
हो हो, परिपूर्ण पात्र आहे आमच्या लेखकांनी लिहिलेलं. त्यामुळे अख्ख्या सिनेमाभर ना खूप मोठा ग्राफ मिळालाय परफॉर्म करायला. म्हणजे त्याच्यात म्हणजे आपल्या कोणाच्याही आयुष्यात असतात तसे भावनांचे सगळे चढ उतार या सिनेमात मांडायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे परिपूर्ण आणि भरगच्च पात्र आहे. प्रमुख भूमिका सहसा अशी असतेच, तर ती आत्ता माझ्या वाट्याला आली आहे आणि ती बळीराजाच्या पात्राच्या रूपात आली आहे, त्याचा फार आनंद आहे. आणि लाल चिखल तर लोकांनी डोक्यावर घेतलेलंच आहे गाणं, नवर भेटणार कधी नवरदेवा नवरी हे पण डोक्यावर घेतलेलं आहे. आणि आता ट्रेलरमधनं सगळे मूड्स दिसून येत आहेत, त्यामुळे त्यालाही एक ॲप्रिशिएट करतायत लोक, याचा आनंद आहे.
सर, हे जे कॅरेक्टर करताना हे तुमच्याकडे स्क्रिप्ट कशी आहे?
आमच्या लेखक मित्रांनी चार पाच वर्षांपूर्वी लिहिली आहे स्क्रिप्ट, तेव्हापासून मी याची संकल्पना गोष्ट सगळं ऐकून आहे. <clears throat> अर्थात मी यात काम करीन असं तेव्हा काही दिसत नव्हतं, <clears throat> कारण त्यांची निरा अजून पिचिंग चालू होतं वगैरे वगैरे. पण तेव्हापासून मी या स्क्रिप्टच्या टचमध्ये आहे. आणि मित्रांची फिल्म असल्यामुळे इतकं कमर्शियली असं प्रोफेशनली ते झालेलं काम नाही की कोणीतरी फोन केला अशी अशी फिल्म करतोय असं नाही. मी होतो त्या लूपमध्ये सगळ्या, पण फायनली जुळून आलं.
म्हणजे तगडे तगडेदार एक हे आहे, स्क्रिप्ट हे आहे, ऍक्टिंगचा एक कॅरेक्टर म्हणजे तुम्हाला तगडेदार आलेला आहे.
हो, शंभर टक्के.
बरं, तर याच्यापुढे जी याच्यामध्ये कास्ट आहे ती प्रवीण सर आहे किंवा आपले मकरंद अनासपुरे, त्यांच्यातून तुमचा कसा बॉन्डिंग होता स्टेजवर किंवा on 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 screen off स्क्रीनवर?
येस, प्रवीण सरांबरोबर तर कम्फर्टेबली काम करू शकतो मी आता, सलग अनेक सिनेमे केलेत. पीटर दादा बरोबर सुद्धा.
येस
मकरंद सरांबरोबर मी पहिल्यांदाच काम केलं, पण ते स्वतः इतके प्रोफेशनल आहेतच आणि प्रतिभावान आहेत की त्यांच्याबरोबर काम करताना कुठलंही अनकम्फर्टेबल फिलिंग येत नाही एकतर. आणि किंबहुना समृद्धच व्हायला होतं त्यांचं ज्ञान पाहून, त्यांची अभिनयाची समज, अनुभव हे सगळंच पाहून. तर काय ग्रेट अनुभव आहे. Sandeep Pathak sir, Makarand Anaspure sir, Pravin Tarde sir, सगळेच.
yes सर, याच्यामध्ये जे प्रिपरेशन जे आहे शेतकरीचं जे तुम्ही कॅरेक्टर, तुम्ही त्यासाठी स्पेशल काही ट्रेनिंग घेतली आहे की काय? कारण की प्रवीण सरांचा एक पिक्चर होता तो मुळशी पॅटर्न, त्याच्यामध्ये कसा बाहेर तुम्ही एक पॅटर्न तयार केला होता, तर ह्याच्यामध्ये काय वेगळं काय केलं होतं का?
ट्रेनिंग म्हणजे सर ती प्रक्रियाच आहे आणि आपण जितके त्या मातीत राहू, जितके त्या विश्वात राहू, तेवढं ते पात्र, त्याचं विश्व आपल्याला कळत जातं ना. तर आमचे दोन्ही लेखक दिग्दर्शक हे शेतकरी आहेत स्वतः, निर्मातेही शेतकरी आहेत. तर या सगळ्या टीम बरोबर राहून इतक्या गोष्टी ऐकायला मिळतात या विषयावर, आणि मी स्वतः गोष्टी जाणून घेत असतो शेतीविषयक अनेक गोष्टी, तर ह्याच्यातूनच ते भावविश्व तयार झालं असं मला वाटतं.
तर आता आपल्या जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांग?
अ, सहकुटुंब पाहावा असा सिनेमा आम्ही केलेला आहे. आम्ही काही छोट्या प्रेक्षक वर्गासाठी केलेला हा सिनेमा नाही. त्यामुळे आवर्जून थिएटरमध्ये गर्दी करावी आणि एकत्र पाहावा असा ह्युमरही फिल्ममध्ये आहे, असा विषयही फिल्ममध्ये आहे, अशी गाणी फिल्ममध्ये आहेत. त्यामुळे ज्याला आपण एक अ, काय म्हणतो, असं सार्वभौम अनुभव म्हणतो, असा देण्याचा प्रयत्न केला आहे या सिनेमातनं. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी रिलीज होतोय. आवर्जून पहा, थिएटरमध्येच पहा. नवरदेव B S C agri.